कडकडीत उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळी तेच तेच लिंबू सरबत न पिता कधीतरी अशा वेगळ्या चवीचं सरबत प्यावंसं वाटतं आणि तेव्हा आठवण येते ती कैरीच्या सरबतची. कैरीच्या सरबतासाठी लागणारं सिरप आहे ते एकदा तयार करून आपण 8 ते 10 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि त्यापासून अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपलं कैरीचं सरबत बनवून तयार होतं. अगदी छान असं लागतं, चटपटीत अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर कैरीचं सिरप तयार करताना जो गाळणीमध्ये शिल्लक राहिलेला भाग आहे तो वाया न जाता त्यापासून देखील आपल्याला चटणी तयार करता येते. ती चटणी देखील अगदी चवीला छान अशी लागते. हे आपलं कैरीचं सरबत अगदी छान असं तयार झालेलं आहे. चवीला तर अगदी भन्नाट असं लागतं. अशा पद्धतीचं कैरीचं सिरप कसं तयार करायचं ते पाहण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. हे पहा, चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल चटपटीत असं कैरीचं सरबत आणि त्याचबरोबर कैरीचं सिरप तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक मोठ्या आकाराची कैरी घेतली होती, परंतु माझी जी कैरी आहे ती खूप कोवळी अशी कैरी होती. मोठी जरी असली साईजला तरी ती कोवळी होती, त्यामुळे मी त्याची साल काढलेली नाही, सालीसहितच कट करून घेतलेली आहे. आता तुमची कैरी जर थोडीशी जास्त निब्बर झालेली असेल तर त्याची वरील जी साल आहे ती नक्कीच काढून घ्या. हे पहा, अगदी कोवळी अशी कैरी होती, त्यामुळे मी ती सालीसहित कट करून घेतलेली आहे आणि त्या कैरीमधील जो कोळीचा भाग आहे तो देखील मी काढून टाकलेला आहे आणि छान अशी कट करून घेतली होती. कैरी कट करण्या अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्याचा देठाकडील भाग काढून टाकलेला होता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कट करून घेतलेली कैरी टाकलेली आहे. साधारणतः 1 वाटी एवढी कैरी टाकलेली आहे. आता यामध्ये कोणकोणते इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे ते मी सांगते. यामध्ये आपण 15 ते 20 पुदिन्याची पानं टाकलेली आहे. फ्रेश ताजी पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतले होते, ते पानं यामध्ये टाकलेले आहे. अगदी कमी तिखट असलेली अर्धी हिरवी मिरची टाकलेली आहे. जास्त तिखट टाकू नका, जेणेकरून हे सरबत पिताना ठसका जाऊ शकतो त्यासाठी. त्यानंतर 1 चमचा आपण काळं मीठ टाकलेलं आहे. अर्धा चमचा या ठिकाणी चाट मसाला टाकलेला आहे. अगदी पाव चमचा एवढे काळे मिरेपूड टाकलेले आहे. मिरेपूड जास्त टाकायचे नाही, हलकीशी चव यावी यापुरते पाव चमचा टाकायचे आहे. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी एवढी साखर टाकलेली आहे. आता साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील वापरू शकता. त्याचबरोबर तुमची कैरी किती आंबट आहे, किती गोड आहे त्या अंदाजानुसार तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे.
या ठिकाणी तुम्ही सिरप तयार झाल्यानंतर हलकीशी टेस्ट करून पाहायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर साखर कमी वाटली तर पुन्हा यामध्ये साखर तुम्हाला ॲड करायची आहे. आता आपण सुरुवातीला पाणी न टाकता मिक्सर चालू बंद करत हे छान असं अगोदर 5 मिनटं वाटून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून छान असं आपल्याला ही फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. छान असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, 2 ते 3 मिनटं झालेली आहे. अगोदर आपण सुकं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास एवढं पाणी टाकणार आहोत. आता पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा 4 ते 5 मिनटं व्यवस्थित असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी यामध्ये वापरलेले पुदिन्याचा वापर मी या ठिकाणी जास्त केलेला आहे, जेणेकरून आणखीन छान चव आपल्या या सरबतला येते. त्यामुळे शक्यतो फ्रेश ताजाच पुदिना वापरा आणि या ठिकाणी पुदिना टाकल्यामुळे या सरबतला आणखीन छान चव येते. त्यामुळे शक्यतो जास्त प्रमाणामध्ये पुदिन्याचा यूज करा. या ठिकाणी आपले 5 मिनटं झालेले आहे. अगदी छान असं आपलं हे सरबतासाठीचं जे सिरप आहे ते वाटून तयार होत आलेलं आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित असं मी हे वाटून घेत आहे. 5 मिनटं झालेले आहे, वाटून आपलं हे तयार झालेलं आहे. आता आपण हे छान असं गाळून घेणार आहोत. या ठिकाणी गाळून घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामध्ये जो थोडासा जाडसर राहिलेला असलेला भाग आहे, नको असलेला भाग, तो पिताना आपल्या तोंडामध्ये येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो हे गाळूनच घ्या. आणि या ठिकाणी गाळून घेतल्यानंतर गाळणीमध्ये जो शिल्लक राहिलेला भाग आहे कैरीचा, तो वाया जात नाही. त्याची तुम्ही फोडणी देऊन तेलामध्ये जिरे मोहरी टाकून कढीपत्ता कोथिंबीर टाकून त्याची फोडणी देऊन त्याची छानशी चटपटीत चटणी देखील तयार होते. त्यामुळे तो राहिलेला शिल्लक राहिलेला भाग फेकून देऊ नका. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाव कप एवढं पाणी टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं व्यवस्थित आपण हे क्लीन करून घेतलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये ॲड करणार आहोत. कोणताही पदार्थ तयार करताना अन्न वाया जाऊन देऊ नका. हे पहा, अगदी पाव वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. मिक्सरचं भांडं छान असं क्लीन करून घेतलेलं आहे, ते या सिरपमध्ये आपण टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने हलवत आपण हे सिरप गाळून घेणार आहोत. हे पहा, एकसारखं हलवत व्यवस्थित असं मी हे गाळून घेत आहे. आता हे सिरप तयार झाल्यानंतर तुम्ही ते काचेच्या बरणीमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये 8 ते 10 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि दुपारच्या वेळी ज्यावेळेस तुम्हाला सरबत प्यावंसं वाटेल त्यावेळेस तुम्ही अवघ्या 2 मिनिटामध्ये हे सरबत तयार करून घेऊ शकता. त्यामुळे अशा पद्धतीचं सिरप या उन्हाळ्यामध्ये अगदी एकदा नक्कीच बनवून पहा. हे पहा, आता गाळणीमध्ये हा शिल्लक राहिलेला भाग आहे, यावर मी फोडणी पात्रामध्ये तेल टाकून तेलामध्ये जिरं, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता याची छान अशी फोडणी यावर देणार आहे आणि त्याची चटपटीत अशी चटणी मी तयार करून घेणार आहे. छान अशी साखर देखील टाकलेली आहे, त्यामुळे आंबट गोड आपली ही कैरीची चटणी अगदी चवीला छान लागते. त्यामुळे हे फेकून देऊ नका, त्याचा रियूज करा. आणि चटणी देखील अगदी चवीला कशी झाली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हे पहा, छान असं कैरीचं सिरप या ठिकाणी आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता हे सिरप देखील तुम्ही अगदी चमचाभर टेस्ट करून पाहू शकता. तुम्हाला जर यामध्ये काही मीठ वगैरे कमी वाटलं किंवा साखर देखील कमी वाटली तरी तुम्ही ती पुन्हा ॲड करून छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. साखर यामध्ये विरघळून घ्यायची आहे किंवा साखरेची पावडर ॲड करा. कैरीचं आपलं सिरप तयार झालेलं आहे. आता ग्लासमध्ये आपण आईस क्यूब बर्फ टाकलेला आहे. तुम्हाला किती थंड हवं आहे त्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये बर्फ ॲड करायचा आहे. त्यानंतर आपण हे सिरप साधारणतः 1.5 चमचा एवढं सिरप या ठिकाणी ॲड करणार आहोत. एवढ्या सिरपमध्ये आपले 5 ते 6 ग्लास एवढं सरबत बनवून तयार होतं. तुम्ही सिरप किती प्रमाणामध्ये वापरतात एका ग्लाससाठी त्यानुसार तुमचे हे 4 ते 5 देखील ग्लास एवढं सरबत तयार होऊ शकतं. या ठिकाणी एक ग्लासासाठी मी 1.5 चमचा एवढं सिरप वापरलेलं आहे. साधारणतः 5 ते 6 एवढे ग्लास माझं सरबत तयार होणार आहे. आता यामध्ये अगदी चिल्ड वॉटर, थंड पाण्याचा मी या ठिकाणी यूज करत आहे. आता आईस क्यूब वापरलेला आहे, त्यामुळे तुम्ही माठामधील पाणी देखील यामध्ये वापरू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपलं हे थंडगार उन्हाळ्यासाठीचं अगदी छान असं हे थंडगार आपलं कैरीचं सरबत बनवून तयार झालेलं आहे आणि कैरीचं सिरप देखील बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर या कैरीच्या सरबत आणि सिरपसोबत तुमची कैरीची चटणी देखील कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर अशाच भरपूर टिप्स आहेत माझ्या रेसिपीज पाहण्यासाठी रोजचा आहार या फूड चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 4ही दिवस गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सायंकाळी अशाच नवनवीन येणाऱ्या रेसिपीज पाहायला विसरू नका. या अगोदर उन्हाळी वाळवणाच्या खूप साऱ्या रेसिपीज मी यूट्यूबवर अपलोड केलेल्या आहे. त्याचबरोबर थंड पेयाच्या देखील खूप साऱ्या रेसिपीज मी यूट्यूबवर अपलोड करत आहे, त्या सर्व पाहायला विसरू नका. हे पहा, छान असं आपलं कैरीचं सरबत अगदी चटपटीत असं तयार झालेलं आहे. दिसायला देखील छान असं दिसत आहे, रंग छान आलेला आहे. या सरबतचा रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता, अगदी छान असं झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.